धर्मादाय कार्यालयामध्ये आपण बघितले संस्था नोंदणी आज आपल्याला म्हणजे ऑनलाईनही करता येते, ऑफलाईनही करता येते. परंतु मित्रांनो, धर्मादाय कार्यालयामध्ये जे Audit रिपोर्ट आहे ते कोणत्या प्रकारे सबमिट करून घेतात याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. Audit रिपोर्ट जे आहे ते आजही ऑनलाईनच आपल्याला करावे लागतात आणि ही जी Audit रिपोर्ट आहे फायलिंगची आहे, Audit रिपोर्ट फायलिंग जे करावं लागतं ते ऑनलाईन करावं लागतं. आणि मग हे करत असताना मग याबद्दलची माहिती, याबद्दलच्या अडीअडचणी हं, कोणाला विचारणार तुम्ही? आपल्याला जर ऑनलाईन करायचं असेल तर कसं करायचं याबद्दल विचारायचं कोणाला, आणि ऑनलाईन करायचंय तुम्हाला तर कसं करायचं, त्याच्यात अडचणी काय आहे? नमस्कार मित्रांनो, N G O Management या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Audit रिपोर्ट जे आहे ते आपल्याला ऑनलाईन करावे लागतात, हे सर्वांना माहिती आहे तुम्हाला. मग हे ऑनलाईन करण्यासाठी User I D आणि पासवर्ड तो आपल्याला धर्मादाय कार्यालयाकडून मिळवावा लागतो. तर मग हा User I D आणि पासवर्ड मिळवण्याची प्रक्रिया काय आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. मग याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की याच्यासाठी एक अर्जाचा नमुना आहे, तो माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तो आपण डाउनलोड करा, प्रिंट करा आणि त्याच्यामध्ये विचारलेली जी माहिती आहे ती माहिती त्या अर्जामध्ये व्यवस्थितपणे भरा. मग अर्जामध्ये काय काय माहिती विचारली मित्रांनो, जो अर्ज करायचा आहे तो आपल्या विभागीय कार्यालयाला करायचा आहे. विभागीय कार्यालय म्हणजे काय की जसं आता छत्रपती संभाजीनगर आहे, मग छत्रपती संभाजीनगरमध्ये खालचे जे जिल्हे आहेत ते कोणते येतात, मग एक तर छत्रपती संभाजीनगर आणि मग त्याला जो लागून आहे तो जालना जिल्हा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यातील जे काही जे काही विश्वस्त असतील त्यांनी आपल्या संस्थेचा जो अर्ज आहे तर तो इथं सहधर्मादाय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या नावे आपल्याला अर्ज करायचा आहे. सपोज जर आपलं नांदेड जिल्ह्यामध्ये जर असेल तर नांदेड, हिंगोली, परभणी याच्यासाठी नांदेडला विभागीय कार्यालय झालेलं आहे, सहधर्मादाय आयुक्त कार्यालय नांदेड. तर मग नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यातले जर तुम्ही असताल तर तुम्ही काय करायचं आहे तर त्या नांदेड जिल्ह्याचा जो विभागीय कार्यालय आहे त्यांना अर्ज करायचा आहे, त्यांच्या नावे अर्ज करायचा.
मग अर्जात द्यायचं काय? त्या अर्जाचा विषय आहे मित्रांनो, request to provide user I D and password for the trust. मग ह्या ट्रस्टसाठी युजर आयडी अँड पासवर्ड घ्यायचा आहे. मित्रांनो, युजर आयडी अँड पासवर्ड हा कशासाठी लागणार आहे तुम्हाला? आपलं धर्मादाय कार्यालय जे आहे ऑनलाईन झालेलं आहे मित्रांनो, आपल्याला माहिती आहे. मध्यंतर काळामध्ये काही अडचणी आल्या, वेबसाईट प्रॉपर चालत नव्हती, संस्था नोंदणी जी आहे ते प्रस्ताव जर आपले ऑफलाईन सुद्धा घेण्याची परवानगी हायकोर्टाने दिली असली तरी Audit रिपोर्ट आज सुद्धा आपले ऑनलाईनच करावे लागतात, त्याच्यासाठी एक्सक्यूज नाही. Audit रिपोर्ट आज सुद्धा ऑफलाईन घेतले जात नाही आणि घेतले जाणारही नाही. म्हणून मित्रांनो, आता हा जो युजर आयडी आणि पासवर्ड जो आहे आपल्याला घ्यायचा आहे तो धर्मादाय कार्यालयाकडून घ्यायचा आहे. मग ह्या अर्जामध्ये आपल्याला काय माहिती द्यायची आहे मित्रांनो? आपल्याला माहिती द्यायची आहे की याच्यामध्ये आपल्या ट्रस्टचं काय नाव आहे ते ट्रस्टचं नाव व्यवस्थित द्या. ट्रस्टचा नोंदणी क्रमांक, ज्याला आपण पीटीआर नंबर म्हणतो, पब्लिक ट्रस्ट रजिस्ट्रेशन नंबर, हा रजिस्ट्रेशन नंबर द्यायचा आहे आपण. आणि हा अर्ज म्हणजे शेवट करताना याच्यामध्ये तुम्ही शेवटचा Audit रिपोर्ट कोणत्या वर्षापर्यंत भरलेला आहे, फायनान्शियल इयर, त्याचं पण आपल्याला इथं मेन्शन करावं लागतं की आमच्या संस्थेने शेवटचा Audit रिपोर्ट कधीपर्यंत भरलेला आहे. आणि हा अर्ज भरताना याच्यामध्ये आपल्याला काही डिटेल्स द्यावे लागतात, जे की बोर्ड ऑफ ट्रस्टीचं, जे काही मॅनेजिंग कमिटीचं आपल्याला एक रेझोल्युशन द्यावं लागतं, एक ठराव द्यावा लागतो. मग त्या ठरावाची तारीख आणि तो ठराव आपल्याला सोबत द्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये ठराव घेताना तुम्हाला मग आपल्या कार्यकारी मंडळाच्या कार्यकाळाचा बदल अर्ज मंजूर झालाय का, म्हणजे आज दोन हजार पंचवीस आहे, तर मग घटनेप्रमाणे आपल्या संस्थेचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे, मग आज रोजी कोणत्या कार्यकारी मंडळाला अधिकार आहेत तुम्हाला, तर तुम्हाला तसा ठराव घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे की it is further submitted that the changes in the detail of the trustee who has been provided with the user I D and password on account of his cessation to be the trustee, जर तो काही कारणामुळे विश्वस्त राहिला नसेल due to resignation, death and removal, आणि shall be promptly reported to your noble office, म्हणजे तुम्हाला कळवलं जाईल असं आम्ही विश्वस्त ही लेखी देतात. आणि याच्यासोबत काय काय द्यायचं आहे, requested to provide the trust trust I D and password, necessary detail काय द्यायचे की एक नेम ऑफ the trustee, एका ट्रस्टीचं नाव, email I D of the trustee, mobile number of the trustee and date of birth of that trustee, आणि इथं खाली ट्रस्टीची सिग्नेचर आहे. आणि याच्यासोबत अर्जदारासोबत आणखी दोन लोकांची आपल्याला नावं आणि तिथं सह्या द्यायच्या आहे. आणि मित्रांनो, याच्यासोबत लिस्ट ऑफ डॉक्युमेंट काय द्यायचं आहे तुम्हाला, मग हा अर्ज द्यायचा आहे तर मग आपल्याला कागदपत्र कोणती कोणती लागणार आहे, तर ती कागदपत्र महत्वाची. मग कोणती कागदपत्र आहे की जो अर्जदार आहे तर त्या अर्जदारचा आयडी प्रूफ लागतो त्याचा एक तर पहिले, दुसरा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट लागतं आपल्याला, कॉपी ऑफ रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि copy of last accepted change report, that is very necessary. म्हणजे काय की जे ट्रस्टी अर्ज करतायत ते लीगल अँड व्हॅलिड ट्रस्टी आहेत असा त्याचा अर्थ होतो. म्हणून जो अर्ज कोणी करणार आहे he should be legal and valid member of executive committee. मग तो कोणत्या कार्यकारी मंडळाचा सदस्य आहे कायदेशीर हे बघण्यासाठी त्याचा लास्ट ऍक्सेप्टेड चेंज रिपोर्ट घेणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो ही जी महत्वाची कागदपत्र आहे ही कागदपत्र सोबत जोडणं आवश्यक आहे आपल्याला. तर मग हे पाठवायचं कुठं, तर प्रत्येक विभागाचा मेल I D दिलेला आहे. मग कोण-, कोणत्या कोणत्या विभागाचा गे-, कोणत्या कोणत्या विभागात तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा ज्या विभागात येतो त्या विभागाच्या कॉलममध्ये आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तुमचा जिल्हा कुठे येतो बघा आणि त्याप्रमाणे पुढे जो मेल I D आहे त्या मेल I डीवर हा अर्ज तुम्ही पाठवायचा आहे. आणि ही सगळी माहिती अर्ज आणि मग ही मेल कुठं पाठवायचा त्याची डिटेल माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मी, मी देणार आहे तुम्हाला. आणि मग तो अर्ज तुम्ही प्रिंट करा, त्याच्यात मिळालेली विचारलेली जी माहिती आहे ती माहिती तुम्ही व्यवस्थितपणे भरा. आणि जर तुम्हाला हा अर्ज करताना जर काही अडीअडचण येत असतील तुम्हाला तर तुमचे जे कायदेशीर सल्लागार आहेत त्यांचा सल्ला तुम्ही घ्या की असा अर्ज आम्हाला भरायचा, ही माहिती आम्हाला कळत नाही आणि त्यांचे मार्गदर्शन आपण घेऊ शकता. आणि काही अडीअडचण जर येत असेल तुम्हाला तर खाली आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून आम्हाला तुमचे प्रश्न विचारू शकता. समाधानकारक उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि ट्रस्ट संस्था आणि त्याची कार्यालयीन कार्यवाही धर्मादाय कार्यालयामध्ये जी केली जाते त्याबद्दल सविस्तर माहिती बघण्यासाठी आपल्या या N G O management YouTube चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला मित्रांनो विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.